नमस्कार, राम राम मित्रांनो. आजचा सब्जेक्ट आहे ससून हॉस्पिटल कामकाज. बऱ्याच लोकांचे प्रश्न असे होते तात्या की भरती तर निघाली, नेमकं काम काय आहे? म्हणजे असं नको व्हायला जॉईन व्हायचं आणि लगेच सोडून द्यायचं. गव्हर्नमेंट जॉब आहे, काम पण एकदम मजेशीर आहे. स्टेप बाय स्टेप प्रत्येक पोस्टचं काम पाहणार आहोत आपण. सुरुवातीला नर्सिंगचं काम पाहूया. नर्सिंगचं काय काम आहे? आपण म्हणतो ना नर्सला थोडं एवढे औषध नको, इंजेक्शन नको, डॉक्टरने दिलेलं असतं आपल्याला, एवढं द्यायला सांगा, तेवढं द्यायला सांगा, तेवढं घ्यायला सांगा. सेम तसंच पेशंटला काय करणे, औषध पाणी करणे. म्हणजे डॉक्टरांनी जो सल्ला दिलाय तो नर्सला सांगतात की या पेशंटला हे औषध दे, हे टॅबलेट दे, तसंच औषध पाणी करणे. त्याच्यानंतर दुसरं आहे हॉस्पिटल रेकॉर्ड ठेवणे. काही मोठं ऑपरेशन असेल डॉक्टरच्या मदतीला राहणे, म्हणजे ऑपरेशन करता वेळेस डॉक्टर जे गाईडलाईन्स देते त्या फॉलो करणे. हे झालं नर्सिंगचं काम. तर आता लक्षात घे, एकदम हसी मजाक खेळत खेळत करण्यासारखं काम आहे नर्सिंग, म्हणून हे काम खूप चांगलं आहे नर्सिंग. दुसरं आहे पहारेकरी, कारण पोस्टच अशा आहेत, नर्सिंग आहे, पहारेकरी, क्लर्क आहे, आया, वॉर्ड बॉय, कक्ष सेवक, म्हणजे वेगवेगळे आहेत. तर आपण स्टेप बाय स्टेप बघतोय. दुसरं आहे पहारेकरी. पहारेकरी म्हणजे काय? आपला सिक्युरिटी गार्ड, म्हणजे हॉस्पिटलचा तो बॉडी गार्ड आहे. कोणी जर दंगा मस्ती करायला गेलं त्याच्या हातात मोठा दांडा असतो, मग फटके, पोकळ बांबूचे फटके, पण तसं साक्षात फटके देता येत नाहीत, फक्त शाब्दिक फटके देण्याचं काम पहारेकरी करतो. आणि दुसरं, पूर्ण हॉस्पिटलला हा जो सिक्युरिटी गार्ड आहे तो गार्ड करण्याचं काम करतो, कारण की याच्यावरतीच जबाबदारी असतं 24x7 security गार्डला कोण येतंय कोण जातंय त्यांचा रेकॉर्ड ठेवणे, सुरक्षा करणे, निगराणी करणे, काय वेगळी हालचाल दिसली, कारण हॉस्पिटल म्हटलं की आंतरराष्ट्रीय लेवलला खूप मोठ्या साजेस असतात. म्हणजे माग 26/11 जो हल्ला झाला तो एका हॉस्पिटलवरती झाला, वेगवेगळ्या ठिकाणी झाला, पण हॉस्पिटल हे थोडं सिरियस पॉइंट असतं, म्हणून इथे पहारेकरी सिक्युरिटी करण्यासाठी आवश्यक असतो. तिसरी पोस्ट आहे मित्रांनो फार्मासिस्ट. फार्मासिस्ट, आता तुमचं जे काही आजार आहे म्हणा, सर्दी खोकला जे काय आहे किंवा एखादं ऑपरेशन झालेलं असतं, डॉक्टर काय करतात आपल्याला एक चिठ्ठीवरती औषध आणि टॅबलेट्स, औषध गोळ्या लिहून देतात. ते आपण कोणाकडे जातो? फार्मासिस्ट कडे जातो, म्हणजे मेडिकल वाल्याकडे. मग त्याचं काम काय काय असतं? डॉक्टरांनी दिलेल्या सल्ल्यानुसार पेशंटला जे चिठ्ठीवर लिहून दिलेत ते औषध गोळ्या देणे, परत औषध गोळ्याचा स्टॉक किती आहे हे अपडेट करणे, हे फार्मासिस्टचं काम आहे. मग इथं गडबड काय करतो, डॉक्टरांनी 10 दिवसाचा कोर्स दिला, आपण मेडिकल वरती गेल्यावर म्हणतो 3 दिवसाचा जा, 4 दिवसाचा जा. का? कारण की आपल्याकडे पैशाची कमतरता असते किंवा त्या गोळ्या औषध घेण्याचा आपल्याला त्रास होत असतो खाण्यासाठी, म्हणून इथं आपण त्याच्यासोबत घासघीस करत असतो. हे झालं मित्रांनो फार्मासिस्टचं काम. आता चौथं आहे एक्सरे, म्हणजे क्ष-किरण. क्ष-किरण काय आहे?
तुमचा चेस्ट असेल किंवा पोट असेल किंवा कुठलाही अवयव असेल त्याचा एक्सरे काढणं म्हणजे क्ष-किरण. क्ष-किरणचं काम काय आहे, कामकाज की मित्रांनो डॉक्टरांनी जो सल्ला दिला याचा एक्सरे काढ रे बाब्या, याचा एक्सरे काढून ये. एक्सरे म्हटलं की पेशंटला घेणार, तो त्याच्या एका स्पेशल रूम मध्ये नेणार, त्याला पोझिशन सांगणार कसं स्टँड करायचं किंवा कसं सिटिंग करायचं एक्सरे वाला, आणि त्याचा एक फोटो क्लिक करणार. मग पेशंटच्या मनात येतं हा भाऊ का फोटोवाला आहे का, म्हणजे फोटो पासपोर्ट साईज मला मिळणार का, नाही. पण तो आपल्या चेस्टचा असतो, नंतर पोटाचा असतो, त्याच्यानंतर कशा वेगवेगळे असतात ते प्रत्येक पेशंटचं आजारानुसार किंवा याच्यानुसार तो एक्सरे वेगवेगळा डिफाईन केलेला असतो. त्याचं काम पेशंटला व्यवस्थित बोलणे, सिटिंग अरेंजमेंट करणे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जो डॉक्टरांनी सांगितलाय तो एक्सरे काढून त्याचा रिपोर्ट प्रिपेअर करणे आणि डॉक्टरांना दाखवणे, हे एक्सरे म्हणजे क्ष-किरण पोस्टचं काम आहे. ओके, आता हे पण खूप मजेशीर काम आहे. याच्यामध्ये तुम्हाला फोटोग्राफीचा छंद लागू शकतो, वेगवेगळे आहेत. पण याच्यामध्ये मित्रांनो मनाचा एक्सरे कधीच निघत नाही, लक्षात असू द्या, फक्त आपल्या बॉडीचा निघतो मनाचा एक्सरे. आता तुम्ही म्हणाल कोणाच्या मनात काय, कोणाच्या मनात काय, ते आपण एक्सरे काढून फाइंड आउट. जगात असा एक्सरे क्ष-किरणवाला कुठेही जन्माला आला नाही आणि भविष्यात ना भूतो ना भविष्यती येऊ शकत नाही. मनाचा एक्सरे काढणारा येऊ शकत नाही. हे झालं एक्सरे म्हणजे क्ष-किरणवाल्याचं काम मित्रांनो. त्याच्यानंतर काय आहे, lab technician. Lab technician म्हणजे अत्यंत महत्वाचा मुद्द्याचा, कारण की लॅब टेक्निशियन जे काही रिपोर्ट देतो त्याच्या अगेन्स्ट डॉक्टरांना ट्रीटमेंट करावं लागते. मग याच्यामध्ये तो काय चेक करतो, तुमचं ब्लड असेल, ब्लड चेकिंग असेल, नंतर युरिन असेल, ओके, हे अशा वेगवेगळ्या टेस्ट याच्यामध्ये बऱ्याच टेस्ट असतात, ब्लड, युरिन, अजून लिस्ट पाहायला गेलं तर सांगायला वेळ खूप जास्त जाईल, पण बेसिक स्टेट बऱ्यापैकी लोकांना माहित असतात. रक्त लघवी चेक करणे, ब्लड, युरिन, ओके, म्हणजे लॅब टेक्निशियनचं काम असतं हे पेशंटचं चेक करणे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. दुसरं त्याचं रिपोर्ट प्रिपरेशन करणे, जो काही त्याचा रिपोर्ट आहे तो रिपोर्ट प्रिपरेशन करणे. तिसरं काम असतं तो डॉक्टरांना शो करणे, म्हणजे रिपोर्ट झाल्याच्या नंतर डॉक्टरांना दाखवणे. आणि जे काही लॅबमध्ये तुमचे इक्विपमेंट्स असतात त्याची देखरेख करणे, कारण की इक्विपमेंट जर त्याचं कॅलिब्रेशन प्रोसेस झालेली नसेल किंवा ड्यू डेट संपलेले असेल तर रिझल्ट व्हॅरिएशन येऊ शकतात. म्हणून इथे इन्स्ट्रुमेंटची देखभाल करणं हे सुद्धा लॅब टेक्निशियनचं महत्वाचं आणि खूप सिरियस असं काम आहे, पण हे मजेशीर काम आहे. याच्यावरतीच डिपेंड आहे पेशंटला काय ट्रीटमेंट करायची, हे डॉक्टर लॅब टेक्निशियनच्या रिपोर्टच्या अगेन्स्ट ठरवत असतात. आता ती अजून पुढचं पोस्ट अशी आहे मित्रांनो, लिपिक म्हणजे क्लर्क. आपण हे का पाहतोय? कारण आपला मागच्या लेसन मध्ये, कंटेंट मध्ये खूप साऱ्या लोकांच्या कमेंट अशा होत्या की प्रत्येक पोस्टचं कामकाज एक क्लिअर करा, त्यानुसार आपण ह्या कन्सेप्ट घेतोय. क्लर्क म्हणजे काय मित्रांनो? लिपिक. लिपिक हा प्रत्येक क्षेत्रामध्ये असतो, म्हणजे हॉस्पिटल असू द्या किंवा शाळा, कॉलेज, संस्था असू द्या, गव्हर्नमेंट असू द्या, न्यायालय असू द्या, वेगवेगळे सरकारी कार्यालय असू द्या, तहसील कार्यालय असू द्या, कलेक्टर, प्रत्येकामध्ये लिपिक असतो, म्हणजे तो क्लर्क. आता क्लर्कचं काम काय आहे? पूर्ण सिस्टीमचे रेकॉर्ड ठेवणे. काय आहे सगळ्यात महत्वाचं काम? रेकॉर्ड. जर प्रत्येक सिस्टीम मध्ये ऑडिट्स होत असतात, म्हणजे प्रायव्हेट सेक्टर असो किंवा गव्हर्नमेंट सेक्टर असो, त्याच्यामध्ये ऑडिट असतात आणि त्या ऑडिट्स मध्ये फाईल्स आपल्याला लागत असतात. फाईल्स, त्याचं रेकॉर्ड कोण पाहतं? हा क्लर्क. रेकॉर्ड पाहणे. परत आता हॉस्पिटल रिलेटेड आहे म्हणून आता जी डॉक्टरनी दिलेली फाईल आहे त्यानुसार ती फाईल तयार करणे, फाईल तयार करणे हे क्लर्कचं मेन काम आहे मित्रांनो. ठीक आहे. नंतर बरेचसे असे छोटे मोठे काम असतात, ते सुद्धा क्लर्कच हँडल करत असतो. आता सगळ्यात महत्वाचं आणि जास्त वेळेस कमेंट मध्ये विचारलेला गेलेला प्रश्न, कक्षसेवक म्हणजे कक्ष सेवक ही क्लास डी ची पोस्ट आहे. या सगळ्या क्लास डी च्या पोस्ट आहेत. कक्ष सेवक म्हणजे वॉर्ड बॉय. आता आपण हॉस्पिटलला गेलो, स्ट्रेचर आणण्यापासून पेशंटला व्यवस्थित स्ट्रेचरवर बसवणे, या वॉर्ड मधून या वॉर्डमध्ये शिफ्ट करणे, डॉक्टरांना लहान मोठ्या कामात मदत करणे, त्याच्यानंतर बेडशीट चेंज करणे, हा जो कक्षसेवक आहे तो म्हणजे देवदूतच असतो. कारण पेशंटच्या जवळचा कोण असतो डॉक्टराच्या नंतर? तर तो वॉर्ड बॉय. कारण त्याच्यामध्ये बरेच तो हेल्प करतो, पेशंटला मदत करतो, म्हणून याला थोडक्यात देवदूतच म्हटलं जातं. देवदूत म्हणजे गॉड, हॉस्पिटलचा गॉड, वॉर्ड बॉय जो आहे हॉस्पिटलचा गॉड असं म्हटलं तरी हरकत नाही. म्हणून हे काम खूप सोपं आहे. आणि कक्षसेवकाचा दुसरा एक प्लस पॉइंट आहे की बाबांनो, त्याला जीवनाचं महत्व खूप जास्त कळलं जातं. वेगवेगळे पेशंट येतात, मग सगळ्यांशी गप्पा गोष्टी होतात, प्रत्येकाचं दुःख तो ऐकून घेत असतो बिचारा. म्हणून त्याचंही मन म्हणजे जीवन कसं जगायचं हेच सुद्धा त्याला कळून माहिती होतं. म्हणून कक्षसेवक सुद्धा खूप फनी वर्क आहे. प्रश्न आता असा आहे, ससूनची भरती तर निघाली, आम्ही फॉर्म पण भरले, तर मग काम करावे की नाही? 100% जॉईन करा, कारण ससून हॉस्पिटल गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे आणि गव्हर्नमेंट व्हॅकन्सीज आहे. कामकाज पण एकदम इझी आणि सोपं आहे, हसत खेळत कामकाज आहे, म्हणून हे तुम्हाला सोयीस्कर जाईल. मित्रांनो, अशा प्रकारे आपण कक्षसेवक, पहारेकरी, नर्सिंग, फार्मासी, क्ष किरण, लॅब टेक्निशियन, लिपिक आणि आता डॉक्टरांचं तर काम सांगायची आवश्यकता नाही, कारण ते डॉक्टर आहे. डॉक्टर म्हणजे देवानंतर दुसरा देव भूतलावरचा कोण असेल तर तो डॉक्टर. काही झालं तरी आपण डॉक्टरकडे जातो, म्हणजे शरीरा रिलेटेड. ठीक आहे. मनाची शांती हवी असेल तर साधू संतांकडे जातो, अध्यात्माकडे जातो. म्हणजे वेगवेगळे डॉक्टर आहात, तो शरीरा रिलेटेड डॉक्टर असतो, त्यांचं काम खूप मोठे सगळ्यांना माहित आहे. म्हणून कामकाज खूप सोपं आहे, आरामदायी आहे, हसत खेळत वातावरणात करण्यासारखं आहे. तुम्हाला विनंती करतो, याच्यावरती जर तुमचं सिलेक्शन झालं तर 100% ससून जॉईन करा. मेट्रो सिटी आहे, पुणे सिटी आहे, तुमचं करिअर सेट आहे. ओके, अशा प्रकारे मित्रांनो हे आपण कामकाज पाहिलं. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट मध्ये. तुम्हाला काही डाऊट इश्यू असेल तर कमेंटमध्ये ड्रॉप करा, त्याच्यावर सोल्युशन 100% काढू. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद.